Back to Guhagar highway. Guhagar हायवेला परत लागलो आपण. आपण बाजारातून नाही जाणार आहोत, आपण बाहेरूनच जाणार आहोत. बाजारात नंतर घुसायचं आपल्याला. आधी आपण जाऊन येऊ परशुरामाच्या मंदिरात. हा रोड मला खूप आवडतो. इथून खाली नदी आहे, वाशिष्ठ नदी, आणि तो मुंबई गोवा हायवे NH 66. By the way, माझ्या गाडीबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर हिने माझी खूप साथ दिली. असं असं सिच्युएशन मध्ये ही होती ना, ज्या सिच्युएशन मध्ये माझी माझी माणसं पण नव्हती, हिने खूप हँडल केलं मला. ही जरी निर्जीव असली ना माझ्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी नाही लोकांसाठी निर्जीव जरी असली तरी ही माझ्यासाठी सजीव आहे आणि माझं खूप जीव आहे तिच्यावर. एवढं जीव आजपर्यंत माझं कोणावर नाही, कारण का ही लॉयल आहे माझ्यासाठी. हिने कधी फसवलं नाही मला कुठल्या रोड ट्रिप मध्ये ना कुठल्या सिच्युएशन मध्ये. आणि मेंटेनन्स तर बाय, मेंटेनन्स तिचा एवढा नाही जेवढा इतर सगळ्यांना असतं. त्रास देत नाही मला ही. असंच आपण मुंबईला गेलो तर काय शॉकिंग ना भाई, एकदम रावस. नाही जाऊ शकत आता गेलो. एकतर माझी म्हणजे बोलतात ना ती मेंटॅलिटी नाही की एवढी ड्राईव्ह करू मी, आणि मी त्याच्यासाठी प्रिपेअर पण नाही. आणि हा लागला मुंबई गोवा हायवे.
आणि तो आहे आपला सवतसडा. गणपतीत आलो होतो आपण. पहिल्यांदा मी त्या सवतसड्यावर गेलोय गणपतीत. एवढ्या वर्षात मी अजूनपर्यंत नाही गेलो होतो आणि ते सवतसड्यावर गणपतीत गेलो होतो सगळ्या मित्रांसोबत, भावंडांसोबत, माझ्या होमीज सोबत. होमीज होमीज खतरनाक आहे. 101 म्हणजे 101 खतरनाक, एकापेक्षा एकच सगळे. आणि मस्ती एवढी ना अंगात भाई, लग्न होऊन मुलं आहेत त्यांना तरी मस्ती कमी नाही झाली, लहान लहान मुलांसारखे वागतात. बस. ही वाशिष्ठ नदी जाते आपल्या इकडे, म्हणजे हीच आपल्या इथून जाते चिपळूण शहर म्हणून. तुम्हाला दिसतंय नाही दिसत आहे, किती दिसतंय मला माहित नाही. आता आपण परशुराम घाट चढतोय परशुराम मंदिरकडे. इथून आतमध्ये परशुराम मंदिराकडे जातात आणि मला जास्त करून माहिती आहे जास्त आतमध्ये नसेल तो. काही गोरे वाचलो भाई, कसला वाचलो आयुष्यभर, जवळजवळ त्यांनी मला हिट केलं असतं. खतरनाक खतरनाक. हे मंदिर आहे I think परशुरामाचं, हेच आहे का मंदिर परशुरामाचं? खाली आहे का अजून? बैलाने तर उडवलाच असता भाई मला. आपण जाणार आणि आपल्यासोबत इन्सिडेंट नाही होणार असं शक्यच नाही. ते लोक घाबरले भाई मला, माझ्या अंगावर आला ते. तिचे शिंग ना माझ्या खांद्याला लागली, बट माझ्या अंगावर जॅकेट होता म्हणून मला एवढं फील नाही झालं की मला लागलं करून. आणि आपण परशुराम मंदिराला पोहोचलो आहे.
भारतात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या देवांची मंदिरे आहेत. विशेषतः परमेश्वराने घेतलेल्या 10 अवतारांची मंदिरे वेगवेगळ्या विशिष्ट भागात बांधलेली आहेत. विष्णूचा सहावा अवतार भार्गवराम म्हणजेच परशुरामाचे असे एक मंदिर कोकणात आहे. परशुराम हे चिरंजीवी अवतार आहेत. पृथ्वीवरील सर्व क्षत्रियांना 21 वेळा नष्ट केल्यानंतर परशुराम यांनी संपूर्ण पृथ्वी महर्षी कश्यप यांना दान केली. त्यामुळे ते त्या भूमीवर राहू शकले नाही. क्रूर हुकुमशहा बनलेल्या आणि धर्मांच्या तत्वाचा त्याग करणाऱ्या क्षत्रिय राजांना मुक्त करण्यासाठी परशुरामांनी 21 युद्ध केले. मारला जाणारा शेवटचा शासक कार्तवीर्य अर्जुन होता. तत्वांनी राज्य करणाऱ्या जनक किंवा इक्ष्वाकू सारख्या शासकांना काहीही इजा झाली नाही. परशुरामांनी अरबी समुद्रात बाण मारला, समुद्र मागे ढकलला आणि मुंबईपासून केरळपर्यंत पसरलेल्या भारताच्या 720 किमी लांबीच्या किनारपट्टीवरील कोकण भूमी परत मिळवली. परशुरामांनी त्यांच्या कायमच्या निवासासाठी या भूमीतील महेंद्रगिरी शिखर, ज्याला परशुराम असेही म्हणतात, त्या गावात निवडले. हे ते ठिकाण आहे जिथे मंदिर आहे. असे मानले जाते की भगवान परशुराम सूर्योदयाच्या वेळी हिमालयात जातात, हिमालयात तप करतात आणि सूर्यास्ताच्या वेळी मंदिरात परत येतात. अक्षय तृतीया, रामनवमी आणि महाशिवरात्री हे मंदिरात साजरे होणारे प्रमुख सण आहेत.
इकडची माणसं खूप मस्त आहेत, स्वभाव खूप चांगला आहे त्यांचा, प्रेमाने बोलतात. मी आता गेलो होतो, सुरुवातीला एंट्री केली मंदिरात, विचारलं त्यांना की ते फोटो व्हिडिओ अलाउड आहेत का? त्या काकांनी, म्हणजे जे पुजारी काका होते त्यांनी आणि ज्या मॅडम होत्या त्यांनी पण सांगितलं की फोटो व्हिडिओ देवांचे घेऊ नकोस, फक्त तुला आजूबाजूच्या परिसराचे घ्यायचे असतील तर तू घेऊ शकतोस, म्हणजे देवांचे फोटो घेऊ नकोस. आणि मूर्ती एवढी भारी होती ना की नजरच हटत नव्हती माझी तर तिच्यावरनं. आणि एवढी प्रॉपर आणि एवढी मोठी मूर्ती होती ना, आणि लाईट त्याच्यावर जी सोडली होती ना लाईट्स वगैरे, तर खतरनाक खतरनाक व्ह्यू दिसत होता, नजरच हटत नव्हती. बाय the way, त्याच्या आतमध्ये मंदिराच्या आत छोटे छोटे मंदिर पण आहेत. एक गणपतीचं मंदिर आहे, हनुमंतांचं मंदिर आहे आणि एक देवीचं मंदिर आहे. गाडी जाते, गाडी लावायला आहे जागा खाली.
किती अंतर इथून?
इथून तरी जवळजवळ 5 मिनिटावर आहे, पण गाडी जाईल, तुम्ही गाडी घेऊन जा.
गाडी जाईल ना?
हा,
बरं, thank you.
Welcome. Hello, काय माहिती का आज, अरे यार बाबा ते इकडेच आहेत यार, भीती वाटते मला. असला वाचलं भाई मी मागाशी, खतरनाक. इथे तो व्ह्यू पॉइंट आहे I think, बघा इथे इथे वरती, पण मला नाही जायचं कारण का तिकडे खूप लोक आहेत. इथून बघा तुम्ही, इथून पण चांगलं दिसतंय. पणजी 374, रत्नागिरी 143 आणि लांजा 153. Go slow.
सिंगल लेन आहे, त्यात पण डबल डबल ओव्हरटेक करतात. काय गरज आहे? काय विचार गाड्या यांच्या. उसे मुकम्मल चल दिया, वो जो अधूरी सी याद बाकी है. बघा काका, अहो काका, तुम्ही तिकडे बघताय, पुढून हे करताय. ए हिला बाजूला बघतोय आणि पुढे चालवतोय. शिवनदी, शिवनदी. अरे वासिष्ठी नदी, चिपळूण मधली फेमस नदी आणि सगळ्यात भरणारी नदी ही. बघा रिक्षात बघा मी कसा दिसतोय. काकाने जर ब्रेक मारला ना तर डायरेक्ट कपाळात. मस्ती अंगाशी येईल माझ्या एक दिवशी. मला तर हीच मस्ती माझ्या एक दिवशी अंगाशी येणार. गाडीवर जी करतो ना तीच. आणि हे मला माहिती आहे, तरी ती काय कमी होत नाही माझ्या अंगातून, म्हणजे अंगातून.
आत्ताच राईड वरून आलो. परशुरामला गेलो होतो लोट्यात राईडला, श्री परशुराम मंदिर हे बघायला. आत्ताच घरी आले, 5:30 वाजले. तितक्यात प्रशांतचा फोन आला, वरती ये करून. त्या शेतावर चाललो, बघू केवढा भात झालाय आणि केवढं नुकसान केलंय डुकरांनी, रानडुकरांनी. परशुराम मंदिर बद्दल बोलायचं झालं तर सगळ्यांनी जायला पाहिजे, स्पेशली त्या देवासाठी, कारण का ती जी मूर्ती आहे ना श्री परशुरामांची, एवढी एवढी भारी आहे ना यार, माझ्याकडे शब्दच नाही त्यासाठी. आणि स्पेशली ती देवींची मूर्ती आहे तिथे एक, मूर्तीवरनं नजर हटत नव्हती त्या दोन्ही पण.
खूप साऱ्या छोट्या छोट्या मंदिर पण आहेत त्याच्यात. आता थोड्या वेळात शेतावर पोहोचेन मी, तेव्हा तुम्हाला भेटतो. बाय. मी ना आता शेतावर आहे, तुम्हाला दाखवतो डुकरांनी किती भात झोपवलाय. हा बघा, काकाचं शेत आहे इथे, बरोबर. हा शेत बघा, एकदम प्रॉपर आहे, एकदम प्रॉपर आहे. ठीक आहे, काहीच नाही म्हणजे. आणि त्याच्यात अजून भात झालाय त्याच्यात पण, पण हा एक शेत दाखवतोय बघा. हा बघा, एवढं नुकसान केलंय, पूर्ण भात झोपवलाय, पूर्ण भात. हा एकच शेत नाही, हा बघा परत खाली खाली परत तिकडे बघा, ते बघा इकडे इकडे आणि तिकडे. अजून पुढे पण भात झोपवलाय, पण जास्त करून या शेतात भात झोपवलाय.
नमस्कार मंडळी, मी निळकंठ मांडवकर तुमचं परत स्वागत करतोय. आजचा ब्लॉग आपला इथेच संपलेला आहे. ब्लॉग आपल्याला गावी एंड करताना आलं, कारण का थोडा प्रॉब्लेम झाला घरी, त्यामुळे सगळं कार्यक्रम वगैरे आटपून मला लगेच आत्ता मुंबईला यायला लागलं. आत्ता वाजले 3:30, 3:30 वाजता मी मुंबईला आलो. चेहरा पण बघा माझा, अवतार खूप खराब झाला आहे, खूप थकलो आहे ट्रॅव्हल करून. चिपळूणवरनं 9ची बस पकडली होती रात्री आणि आता 3, 3:30ला उतरून मी घरी आलो. खूप झोप आले, मग मस्त एक पॉवर नॅप घेतो आणि हा ब्लॉग आपला इथेच एंड होतो आहे. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग अजून चांगला करण्याचा प्रयत्न करेन. हा थोडा आपला टाइमपास म्हणून केला होता. व्लॉग बघत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Bye bye.